ओम गणेशाय नमः. येणाऱ्या गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे का, आपण वर्षातून दोनदाच गणेश चतुर्थी का साजरी करतो आणि माघ महिन्यात येणारी ही गणेश जयंती भाद्रपद चतुर्थीपेक्षा कशी वेगळी आहे? जर तुमच्या आयुष्यात संकटे संपत नसतील किंवा कामात सतत अडथळे येत असतील, तर या बावीस जानेवारीला येणारी गणेश जयंती तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरू शकते. आज मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे, ज्या या दिवशी केल्याने तुमचे रखडलेले नशीब चमकू शकते. लोक म्हणतात की भाद्रपद महिन्यात बाप्पा पाहुणा म्हणून येतो, पण माघ चतुर्थी ही बाप्पाचा वाढदिवस आहे. याच दिवशी माता पार्वतीने आपल्या शक्तीने गणेशाला जन्म दिला. याला वरद चतुर्थी देखील म्हणतात. वरद म्हणजे वरदान देणारा. या दिवशी बाप्पा पृथ्वीवर अतिशय आनंदी असतो आणि जो कोणी मनापासून प्रार्थना करतो त्याला तो रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. या तीन गोष्टीपैकी पहिली गोष्ट आहे तिळाचे गुपित. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान करा. असे केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि बाप्पाचा आशीर्वाद मिळतो. दुसरा उपाय म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमची कामे अडखळत असतील तर बाप्पाला एकवीस तिळाचे लाडू किंवा एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करा. अर्पण करताना विघ्नहर्ता या नावाचा जप करा. तिसरा उपाय म्हणजे गणेश जयंतीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढा. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. या दिवशी एक मोठी चूक टाळा. बरेच जण गणेश जयंतीच्या उत्साहात एक मोठी चूक करतात, ती म्हणजे चंद्रदर्शन. लक्षात ठेवा, या दिवशी चंद्र पाहिल्याने तुमच्यावर खोटा आळ येऊ शकतो. जर चुकून चंद्र दिसला तर घाबरू नका. सिंह प्रसेनमवदित हा मंत्र म्हणा किंवा बाप्पाची क्षमा मागा. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. कॉमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.